नमस्कार. आजचा विषय आहे तिथे समुद्राच्या किनारी. सागरी किनारा नि किनाऱ्यावरील हवा अथांग मनोदर्पणाचा ठाव घेते. एका विशाल नि शांत वातावरणात निळ्या आभाळाखाली सारे लोक जमा झालेले असतात ते या एका ठिकाणी. आयुष्यातील काही क्षण मजेसाठी उधळून द्यायचे नि शक्य तितका आनंद लुटायचा ही एक विचारसरणी. अशावेळी हवाही आल्हाददायी होती. मन अगदी शांत होते. समुद्राच्या लाटा उचंबळत होत्या. तरीही कमाल उंची गाठताना पुन्हा समुद्राच्या पाण्यात विलीन होण्याची जाणीव ठेवूनच होत्या. सागरी पाण्याच्या पृष्ठभागावर एक चमक होती. ती चमक मनाच्या आरशातील एक प्रतिबिंब आणि माझी ओळख करून देऊ पाहत होती. जे वाटले ते खरे आहे की उगीच भास, हा प्रश्न मात्र अजून मनात तसाच सन्निहित आहे. प्रश्न जितक्या सहजासहजी निर्माण होतो तितकेच अवघड त्याचे उत्तर असते, हे पावलोपावली अनुभवले आहे. म्हणूनच प्रश्न निर्माण होण्याबद्दलच भीती राहून गेली आहे. शीतल हवेचा स्पर्श मनाच्या स्पंदनांना अनुभवत होता. माणसांची दाटी नि त्यांनी क्षणांतून टिपलेला आनंद पाहून मन थोडे स्तब्ध झाले. सूर्याची उपस्थिती या सगळ्यांतून दुर्लक्षित होत नव्हती. गर्दीतून वाट काढून मन तिथेही पोहोचले. सूर्याची सूर्यास्तावेळेची लाली डोंगराच्या माथ्यावर बऱ्याच अंतरापर्यंत पसरली होती. काही किरणे डोकावून सांगू पाहत होती गूढ गोष्टी.
गूज गोष्टींत लपला होता उद्याचा सूर्योदय. ओल्या वाळूत पावले उमटत होती. पावलांचे ठसे येणाऱ्या लाटेबरोबर लुप्त होत होते. हळूहळू मनीचे द्वार विचारांना काव्यात बंदिस्त करू लागले. या बंदिस्तपणाला आकाशाच्या निळाईने उगीच लख्ख केल्यासारखे वाटत होते. शब्दांना विश्वासात घेऊ की विश्वासच शब्दांच्या रचनेत मिसळावे हे कळेनासे झाले. सूर्याने तर पुन्हा परतून येण्यासाठी सलामी दिलीच होती. निरोप घेताना त्यात उद्याची सकाळ लपली आहे हे जाणून असताना त्यात अवघड काहीच वाटले नाही. कधी वाटते शांत मनाला शब्दच की शब्दातले प्रश्नच की प्रश्नातले शब्दच अशांत करतात हेच कळणे अवघड आहे. अवघड वाटलेले खरोखरच अवघड आहे की तशी कल्पना त्याला स्पर्श करून गेली आहे हे मात्र कल्पनेतच राहून गेले. रमोमाण समुद्रकिनारी मी पाहिले, वाटलेले मनीचे शब्दांत उतरले. शब्द जाहले भाव मम मनीचे, उगीच प्रश्न उरले मनी जनीचे. उत्तरासाठी उरलेले अंतर न ढळले, तरीही होते सारे काही उलगडलेले. तो खोटा भाव होता मुखावरी, मीही होता जाणला चतुरापरी. शब्द मात्र कोठेच उरत नव्हते, उरलेले शब्दांतच शब्द दडून होते. अशा या विचारकल्लोळात एका शब्दाची दुसऱ्या शब्दाला नि एका वाक्याची दुसऱ्या वाक्याला किंवा एका विचाराची दुसऱ्या विचाराला झुंज देण्याचा जो कार्यक्रम चालू होतो ना, तो आणखी गोंधळून टाकतो. एक एक ऐकावे, पाहावे ते नवलच असे वाटून नवलाईने तोंडावर हात ठेवावा की कानच बंद करून घ्यावे हे कळता अवघड होते.
स्वतःच्याच दुनियेत, स्वतःभोवतालच्या वलयात गुरफटून जाताना सभोवतालच्या भावविश्वाकडे कानाडोळा केला जातो. मी मी म्हणणारे लोक सूक्ष्म दिसतात त्या आभाळापुढे. आभाळाने तर साऱ्या विश्वालाच आपल्या कुशीत सामावून घेतले आहे. सूर्याचे तेज पाहताना वाटते आपल्या विचारांत ती तेजस्विता असावी. सूर्य डोक्यावर येण्यापूर्वी असलेला सूर्योदयावेळीचा सूर्याचा ताजेतवानेपणा व सूर्यकिरणातील कोवळेपणा त्यात मुरलेला असावा. मनीचे विचारांचे सार म्हणजेच भावना. भावनांच्या पावलांवर शब्द मूळ धरतात नि विचारांची पालवी फुटू लागते. पानांचा हिरवेगारपणा त्यांना वाऱ्याची झुळूक बरोबर घेऊन हेलकावा देतो. अन या हिरवेपणात लपलेला हिरवा पक्षी जणू चोचीने झाडाच्या खोडावर आदळून आदळून घरटे तयार करू पाहतो. या साऱ्या दृश्याबरोबर स्फुरले जाते काव्य नि मन गात राहते, मन गात राहते. धन्यवाद.